उपक्रमशील शिक्षिकेच्या निरोप समारंभात विद्यार्थी भावुक. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. शिक्षणाचं अंतिम ध्येय हे सुजाण नागरिकांची निर्मिती हे जर आपण स्वीकारलं असेल तर यात शिक्षकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. विद्यार्थ्यांच्या उपजत कलागुणांना वाव देऊन दर्जेदार अध्यापन करणारे शिक्षक जेव्हा शाळेवरून बदलून जातात, तेव्हा विद्यार्थ्यांकरिता तो क्षण अतीव दुःखाचा, वेदनादायक ठरतो. पिंपरी दुर्ग शाळेतील विद्यार्थीप्रिय शिक्षिका रीना अक्कलवार यांच्या निरोप समारंभात याचा प्रत्यय आला. आवडत्या मॅडमला निरोप देताना अश्रूंना त्यांनी वाट मोकळी करून दिली. मॅडमला देखील यावेळी गहिवरून आले. पिंपरी दुर्ग शाळेवरील पदवीधर स श्री रीना अक्कलवार यांची अंतरगाव येथे बदली झाली. दिनांक 24 सप्टेंबरला या निमित्त शाळेत निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्याध्यापिका वनिता पाचघरे, ईश्वरकर सर, मनीष काळे सर, अतुल कोवे, कल्पना कोवे आदी उपस्थित होते. व्यवस्थापन समिती अध्यक्ष विनोद कोवे, समिती सदस्य व गावकऱ्यांनी विद्यार्थीप्रिय शिक्षिका बदलून जाऊ नये यासाठी विशेष प्रयत्न केले. मात्र प्रशासकीय बाबींमुळे त्यांची बदली अंतरगाव येथे झाली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर श्री ईश्वरकर, मनीष काळे यांनी रीना अक्कलवार मॅडम यांची उत्कृष्ट अध्यापन शैली, विद्यार्थ्यांप्रती त्यांचा जिव्हाळा, आपुलकीचे वर्तन, उपक्रमशीलता, सहकार्याची भावना या विषयावरील आठवणींना उजाळा देणारे मनोगत व्यक्त केले. निरोप समारंभाला उत्तर देताना रीना अक्कलवार यांनी सर्वांचे आभार मानताच पुढील काळात संधी मिळाल्यास पिंपरी गावाला यायला आवडेल अशी भावना व्यक्त केली. या निरोप समारंभ प्रसंगी अनेक विद्यार्थिनींना अश्रू अनावर झाले. मॅडम पुन्हा या, लवकर या अशी विनंती विद्यार्थी विद्यार्थी करत होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.